लाखांदूर तालुक्यातील मुरमडी येथे सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारला रात्र रो ठीक नऊ वाजता सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळातर्फे सहा ते अठरा वर्ष वयोगटातील मुला मुलींची सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा घेण्यात आली या स्पर्धा परीक्षेला मंडळाच्या वतीने बक्षीस ठेवण्यात आले या परीक्षेचे प्रमुख मार्गदर्शक दुर्गा मंडळाचे माजी अध्यक्ष तथा महात्मा गांधी विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक हितेंद्र लंजे प्रशांत लंजे केश लहाणे महेश लांजेवार हे होते या स्पर्धा परीक्षेला विविध प्रश्न देण्यात आले होते या स्पर्धा परीक्षेसाठी सहा ते अठरा वर्षाखालील जवळपास सत्तर ते पंचाहत्तर मुलामुलींनी सहभाग घेतला ही परीक्षा पारदर्शक व्हावी याकरिता आशिष लांजेवार पवन गहाणे भागेश्वर लांजेवार व वा मंडळाच्या सर्व सदस्यांनी मोलाची भूमिका पार पाडली या परीक्षामध्ये गुणानुक्रमे येणाऱ्या विद्यार्थ्यांना मंडळातर्फे योग्य बक्षीस देण्यात येणार आहे